नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं जेसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आपण ग्रामसेवक या वेबसाईटच्या बारेने बघत होतो. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये नमुना हा कुठून बघायचा. हा आपल्यासमोर हे तेहतीस नमुने असतात. हे तेहतीस नमुने ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये कुठे बघायचे हे आज आपण बघणार आहोत. आपण ग्रामसेवक ही वेबसाईट क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं मुखपृष्ठ, टूल्स, योजना, अपलोड डाटा, सेटिंग, नमुना, प्रमाणपत्र, ग्रामसेवक स्टोअर असे आपल्याला खूप सारे इथं हे दिसतात. त्याच्यानंतर आपल्याला इथं बघा नमुने असं उल्लेख केलेला आहे. त्या नमुन्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याच्या खाली तेहतीस नमुने असे दिसतात. त्या तेहतीस नमुन्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तेहतीस ते तेहतीस नमुने आपल्यासमोर दिसत आहे. हे बघा, आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच असे तेहतीस ते तेहतीस नमुने आपल्याला इथं दिसतात. तुमच्यासमोर हा प्रश्न असेल, हा नमुना ओपन कसा करायचा? त्याच्यासाठी सिंपल त्या नमुन्यावर क्लिक करायचा. आपल्याला एक नंबरचा पाहिजे असेल तर एक नंबरवर क्लिक करायचं, दोन नंबरचा पाहिजे असेल तर दोन नंबरवर क्लिक करायचं. हे एवढं सोपं आहे.
आपल्या ग्रामसेवक ही वेबसाईट आपल्याला परचेस करायची असेल त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा.